काय सांगाल, रात्रीचे 9 वाजले, रात्रीच्या 9 वाजता तुम्हाला साखळी उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. काय प्रकार आहे, काय प्रकारात तुम्ही उपोषण करताय?
नमस्कार, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की आम्ही कालपासून या ठिकाणी आमचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील, या ठिकाणी उपोषणाला बसलेत. उपोषण करण्यामागची भूमिका अशी की 2023पासून आम्ही या ठिकाणी परिवहन विभागात जो भ्रष्टाचार या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात होतो आहे, त्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहे. परंतु प्रशासनातील काही जी भ्रष्ट अधिकारी आहेत त्या तक्रार अर्जांना या ठिकाणी केराच्या टोपल्या दाखवत आहेत आणि फार मोठी शोकांतिका आपल्या राज्यासाठी आहे. काल आम्ही या ठिकाणी उपोषणाला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस या ठिकाणचे जे परिवहन विभागाचे निरीक्षक आहेत सूर्यवंशी यांचं म्हणणं होतं या ठिकाणी आपण टेंट टाकू शकत नाहीत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना डिहायड्रेशन होत आहेत, उपोषण करत असताना अनेक पद्धतीचे त्यांना या ठिकाणी आपत्तींना तोंड देत आहेत, डिहायड्रेशन असेल, उन्हाचा ताप असेल, ह्या गोष्टींचा फार त्रास त्या लोकांना या ठिकाणी होतो आहे. सरकारला माझी विनंती आहे की आम्ही ज्या तीन मागण्या केल्या आहेत प्रामुख्याने या ठिकाणी हा तपासणी नाका तात्काळ बंद करावा, जी दोषी अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या संपत्तीची चौकशी करावी आणि त्यांना त्वरित तात्काळ सेवेतून या ठिकाणी बडतर्फ करावं. ते मागण्या आम्ही सरकार दरबारी प्रशासनाच्या माध्यमातून दिल्या आहेत. तर आपल्या माध्यमातून मी विनंती करेल सरकारला, कृपया आपण तातडीने या ठिकाणी आमच्या निवेदनाची दखल घ्यावी, आमच्या उपोषणाची दखल घ्यावी. हे साखळी उपोषण जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे उपोषण अशाच पद्धतीने या ठिकाणी सुरू असेल. विशेष सांगतो, उद्या सण आहे, हिंदू संस्कृतीप्रमाणे आमचं हिंदू बांधवांचा या ठिकाणी सण आहे पाडव्याचा. आमचे काही पदाधिकारी, सर्व धर्म पंथांचे पदाधिकारी आमच्या संघटनेत प्रजाशक्ती क्रांती दलात काम करत असतात. ते काम करत असताना आमच्या हिंदू बांधवांचा उद्या जो सण आहे तो सण ते या ठिकाणी साजरा करणार आहेत. पाडवा लोकशाही पद्धतीने आणि संवैधानिक पद्धतीने तो सण या ठिकाणी ते साजरा करणार आहेत. परवाच्या दिवशी ईद आहे. ईद पण आमचे जी मुस्लिम बांधव कार्यकर्ते पदाधिकारी ते बोलतात की जोपर्यंत आपल्याला न्याय आणि हक्क आपले मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण हा लढा असाच या ठिकाणी सुरू करणार आहेत. मग जरी आमचे सण असतील, सण आमचा श्रद्धेचा विषय असतो आणि आम्ही आमच्या श्रद्धा जोपासत या ठिकाणी आमचा लढा कायम सुरू ठेवणार आहेत जोपर्यंत सरकार आमच्या मागण्यांना मान्य करत नाही. आम्ही आज परिवहन विभागाच्या माध्यमातून सरकारला विनंती केली आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनाही विनंती केली की उद्या जो सण आम्ही या ठिकाणी संवैधानिक पद्धतीने बसल्या जागी साजरा करणार आहेत त्या उत्सवात आपण पण या ठिकाणी सहभागी व्हावं. परवा आम्ही ईद साजरी करणार आहेत, त्या ईदमध्ये सुद्धा आपण परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सहभागी व्हावं आणि या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी समजून घ्यावं, अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करेल.
धगधगत्या उन्हामध्ये काही महिला कार्यकर्त्या तुमच्या सोबत होत्या, त्या पण साखळी उपोषणासाठी या ठिकाणी आहे.
अगदी बरोबर.
काय सांगाल,
सर, शोकांतिका आहे की गेल्या 2 दिवसापासून आम्ही रखरखत्या उन्हात या ठिकाणी उपोषण करतोय, पण मात्र आपलं महाराष्ट्र सरकारकडनं, महाराष्ट्र शासनाकडनं कुठल्याच पद्धतीने आमच्या उपोषणाची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. आमच्या महिला पदाधिकारी, माता भगिनी या ठिकाणी उपोषण करतायत, अनेक समस्या त्यांना आहेत. या ठिकाणी वॉशरूमची अडचण त्यांना येते, पुन्हा डिहायड्रेशन उन्हामुळे फार होते. या ठिकाणी त्यांनी आम्हाला टेंट टाकू दिला आणि त्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हा जो प्रिमायसेस आहे तो BOT तत्वावर अंदानींना दिला आहे. म्हणजे इन शॉर्ट त्यांचं म्हणणं होतं की हे इथं जे सरकार आहे ते अंदानींचं सरकार आहे, तुम्हाला अंदानींकडनं परमिशन घ्यावं लागेल. ही फार मोठी शोकांतिका वाटते की आम्ही सरकारच्या विरोधात उपोषण करत असताना, सरकारच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात उपोषण करत असताना अंदानींची परमिशन घ्यावं लागणे ही फार मोठी शोकांतिका आहे आणि हे महाराष्ट्र सरकारसाठी दुःखद आहे.
किती दिवस साखळी उपोषण चालणार आहे?
सर, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे साखळी उपोषण अशाच पद्धतीने या ठिकाणी सुरू राहील. रोज आमचे पदाधिकारी येतील, 24 तास या ठिकाणी आमचे पदाधिकारी या ठिकाणी बसतायत, उपोषण करतायत आणि हा लढा असाच सुरू राहणार आहे अमर्याद. म्हणजे आम्ही तारीख आणि वेळ सांगू शकत नाहीत. ज्यावेळेस आमच्या या ठिकाणी भावनेंचा बांध फुटेल त्यावेळेस मग आक्रमक पद्धतीच्या भूमिका आम्हाला घ्यावं लागतील किंवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये सरकारची जागा आम्हाला दाखवावं लागेल. विशेष आम्हाला दुःख होतं की आम्ही महायुती सरकारला, भाजप सरकारला या ठिकाणी पाठिंबा दिला आणि भाजप सरकारला पाठिंबा दिलेला असताना भाजप सरकारचं एक घटक संघटना प्रजाशक्ती क्रांती दलाला या ठिकाणी उपोषण करावं लागणं ही फार मोठी शोकांतिका भाजपासाठी आहे.
प्रशासनाकडून आतापर्यंत कोणी विचारपूस केली का?
प्रशासनाकडनं आजपर्यंत आम्हाला या ठिकाणी कोणी आमची दखल घेतली नाही. मात्र आज आम्ही उद्या जो संविधानिक पद्धतीने या ठिकाणी आमचा सण साजरा करणार, उद्याचा परवाचा ईदचा सण असेल, पाडव्याचा सण असेल, उद्याचा तो साजरा करणार, त्यासाठी आम्ही एक निवेदन परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलं. ते संकेत गायकवाड जे वाहन निरीक्षक आहेत परिवहन विभागाचे, त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रादेशिक परिवहन विभागाला ते पत्र दिले.
आपलं नाव?
माझं नाव अश्वराज तायडे. माझ्याकडे सध्या प्रजाशक्ती क्रांती दलाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. माझ्या समवेत आमच्या संघटनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट सतीश मोरे, प्राध्यापक पंकज सपकाळे, राहुल कोळी आणि पवन सोनवणे, पवन भालेराव हे आमच्या पदाधिकारी माझ्या समवेत या ठिकाणी. अजून काही पदाधिकारी या ठिकाणी येतील. एक 10-15 पदाधिकारी हे रात्री या ठिकाणी बसतील उपोषणाला. या पद्धतीने सुरू आहे सर. जोपर्यंत आमच्या श्रमिक वाहन चालकांना या ठिकाणी न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण अशाच पद्धतीने या ठिकाणी सुरू राहील.
काही वाहन चालक मालक संघटनेचा काही पाठिंबा तुम्हाला मिळाला?
इकडनं जाणारे वाहन चालक जे आहेत ते वाहन चालक आनंद व्यक्त करतात. काल 2 वाहन चालक या ठिकाणी थांबून त्यांनी विनम्रपणे आमचे आभार मानलेत की बाबा तुम्ही आमच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी लढा देत आहेत. आणि हा फार आनंद वाटतो आम्हाला की ज्यावेळेस कुणाच्या तरी डोळ्यात आनंद अश्रू आम्ही आमच्या माध्यमातून बघतोय की आमच्या हा लढ्याला कुठेतरी त्या आनंद अश्रूतनं आम्हाला त्याची उपलब्धी आम्हाला जाणवते की बाबा आम्ही जे उपोषण करतोय कुठेतरी लोक त्या उपोषणाला ॲप्रिसिएट करतायत की आज जे शोषण त्यांचं होत होतं या ठिकाणी, जे 1000-2000 रुपये RTO विभागाकडनं घेतले जात होते, हे इथं आम्ही म्हणजे असं म्हणता येईल की प्रशासनाच्या मानगुटीवर बसलो आहेत. तर त्यामुळे प्रशासनाला जरा धाक वाटतोय की आता तर आमच्यासमोर नाही येते ते. आमचे अनेक ट्रक चालक बांधव आहेत, ते आमच्या संघटनेचे सदस्य आहेत, त्यांनीही काही व्हिडिओ घेतले होते, ते फार दुःखद वाटलं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी बसलो आहेत. हे शोषण नको व्हायला आर्थिक.